आज मंगळवार दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी शिक्षक संघ वर्धापन दिनाचं औचित्य साधत पीएमश्री रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुळेखंड या शाळेची शैक्षणिक सहल आशिया खंडातील सर्वात मोठं रेल्वे स्टेशन सीवूड दारावे या ठिकाणी काढण्यात आली होती. शाळेच्या इतिहासात प्रथमच विद्यार्थ्यांनी रेल्वे प्रवास करत सीवूडमधील प्रसिद्ध मॉलमध्ये जाऊन विविध खेळांचा आनंद लुटला. मॉलमधील डायनॉसॉर थीम हा आकर्षणाचा विषय होता. विविध प्रकारचे मोठमोठाले डायनॉसॉर हे सजीव वाटत होते. विद्यार्थ्यांना त्यासोबत मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर छोट्या छोट्या खेळांचं प्रात्यक्षिक व मार्गदर्शन अनुभवले. त्यामध्ये kick boxing ring, ball driving, online game, वाचनालय, मॉल मधील साहित्य विक्रीची भव्य दुकाने, मॉलमधील सजावट, मॉलची रचना, तेथील कर्मचाऱ्यांची स्वागताची पद्धत, सहकार्य कसे असते, गार्डन व्हेज राजस्थानी थाली, इलेक्ट्रिक जिने, लिफ्ट इत्यादी साधनांचा उपभोग व आनंद विद्यार्थ्यांना लुटता आला. शेवटी विंग फॉर ड्रीम्स या सामाजिक संस्थेकडून सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांना कॅडबरी देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. हा एक आगळावेगळा अनुभव विद्यार्थ्यांना आलाय. शालेय जीवनातून बाह्य जीवनाचा अनुभव विद्यार्थ्यांनी सुंदररित्या अनुभवला. जणू काही एक दिवस विद्यार्थ्यांसाठीच असाच हा दिवस. ही सहल अविस्मरणीय ठरेल यात शंका नाही, असं मत शाळेचे मुख्याध्यापक श्री अमृत ठाकूर यांनी काढले. रेल्वेबद्दल सर्व मार्गदर्शन संजय होळकर सर करताना रेल्वेचे वेळापत्रक, वेळेचे रेल्वेचे डबे, जाण्याचे येण्याचे ठिकाण, रेल्वेचा मार्ग, रेल्वेमध्ये प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी कशा प्रकारे असते, दिव्यांग व महिलांसाठी स्वतंत्र कक्ष कशा प्रकारे असतात याची देखील प्रत्यक्ष माहिती देण्यात आली. ही सहल यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ मनीषा म्हात्रे व सर्व समिती सदस्य तसेच शाळेचे मुख्याध्यापक अमृत ठाकूर सर, विषय शिक्षिका सौ विद्यावाणी मॅडम यांनी सर्व सहभागी शिक्षक व विद्यार्थ्यांना नाश्ता व पाण्याची व्यवस्था करून महत्त्वपूर्ण योगदान दिलं. तर सर्व रेल्वेचा प्रवास खर्च उपशिक्षिका सौ दिशा तांडेल मॅडम व सौ अर्चना पाटील मॅडम यांनी केला. विद्यार्थ्यांना शाळा ते रेल्वे स्टेशन प्रवास खर्च उपक्रमशील शिक्षक संजय होळकर सर यांनी केला व सहल उत्तमरित्या यशस्वी केली. या सर्वांचे शालेय व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांकडून व पालकांकडून कौतुक होत आहे.